मंडळी, बीड जिल्ह्यातील सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात अनेक धक्कादायक गोष्टींचा उलगडा आतापर्यंत झाला आहे. या प्रकरणी आता महत्त्वाचा पुरावा पोलिसांच्या हाती लागला असून एक नव्हे तर दोन हत्या प्रकरणाचा नवा उलगडा होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. santosh deshmukh यांना खोट्या आरोपात अडकवण्याच्या कटातील महिलेचा फोन पोलिसांच्या हाती लागल्याने या प्रकरणाला आणखीन वेगळे वळण लागणार आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि इतर आरोपींविरोधात सापडलेल्या पुराव्यातून आणि इतर माहितीवरून santosh deshmukh यांच्या एका महिलेसोबत अनैतिक संबंध, तिच्या अत्याचार करण्यात आल्याचा खोटा आरोप करण्यात येणार होता. मात्र त्यांचा हा डाव यशस्वी झाला नाही. हा कटात सहभागी असल्याचा कथित संशय असलेल्या मनीषा बिडवे या महिलेची हत्या झाल्याचे समोर आले. आता या महिलेचा फोन पोलिसांच्या हाती लागला असून काही गोष्टींचे गूढ उकलण्यास मदत होणार आहे. मयत मनीषा बिडवेंचा मोबाईल आरोपी रामेश्वर भोसलेच्या घरी मोबाईल सापडला. मोबाईल सापडल्याने महिला कोणाच्या संपर्कामध्ये होती हे घडणार होतं, हे उघडणार होतं. मात्र santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपीच्या संपर्कात मनीषा होती का याचाही माहिती पोलीस घेणार आहेत. पोलीस दोन्ही आरोपींना घेऊन बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील उमरा गावात दाखल झाले आहेत. आरोपीच्या गावाच्या परिसरात आरोपी व मनीषा बिडवे बाबत पोलीस चौकशी करणार आहे. यामुळे आता या प्रकरणात आणखी काय माहिती मिळते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.